दिगंबर दुर्गाडे सर यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचं सहर्ष स्वागत. सरांना विनंती, आपण व्यासपीठावर यायचं आहे. त्यांचा सन्मान या ठिकाणी प्रशांत भाडळे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात येतोय.
सुटला. माननीय अजितदादा केसरी उरुळीकरांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. 8 गाड्यापैकी एक गाडी बाद झाली आणि 7 गाड्या सुंदर अशी लढत. कोण होणार 2,01,000चा मानकरी? अतिशय सुंदर पड्यार हरण्या आणि पक्षा, इकडं पिस्टल आणि सर्जा राज झाले.
वहार उरुळी. वहार उरुळी. वहार उरुळी. डीजे बंद करा, डीजे बंद करा, डीजे, डीजे बंद करा, डीजे. पंच स्क्रीनवर बघून निकाल द्या. अजितदादा केसरी 2025 स्थानिक पंच आणि बैलगाडा मालक संघटना एकत्रित स्क्रीन बघून या ठिकाणी निकाल द्यायचा आहे. निकालात कुठलीही गडबड, गोंधळ होणार नाही याची काळजी घ्या. सगळ्यांनी संगनमताने चर्चा करून या ठिकाणी निकाल द्यायचा आहे. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे सर यांचं या ठिकाणी सन्मान केला जातोय. प्रशांत भाडळे पाटील यांना विनंती, आपण सन्मान करायचा आहे.
आपण जवळ आहे म्हणून.
रमेश संतराम मोडक यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. स्थानिक पंच, बैलगाडा संघटनेचे पदाधिकारी एकत्रित बघून व्यवस्थितपणे निर्णय द्यायचा आहे. वहार उरुळी. जगदीश बापू शिंदे यांचं.